निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ. मी फोन करत होते.
बोला ना ताई.
हा.
अनुभव शेअर करायचा आहे?
हो हो हो.
कुठून बोलताय ताई?
हो. मी कोल्हापूरहून बोलते.
अरे वा, नाव सांगू शकता?
<chuckles> उमा दुधगावकर माझं नाव आहे.
अच्छा अच्छा, हां हां.
आणि मी म्हणजे शिक्षिका होते हायस्कूल.
काय काय?
मी पण टीचर होते.
अरे वा, हा मस्त.
हायस्कूल टीचर होते मी.
अरे वा.
हा.
कुठला विषय होता तुमचा?
आणि माझं इंग्लिश होतं.
अरे वा.
मी हो.
मस्त.
BA ला पण माझं इंग्लिश होतं, MA ला पण इंग्लिश होतं माझं.
अरे वा वा, किती छान.
हां. हो. आणि मी
काय अनुभव आला ताई?
नाही, बरेच मला अनुभव आलेत. पण मला तर हे तुमचे स्वामी अनुभव मी आता अलीकडेच बघत होते ना, मग मला पण <chuckles> हां, रोज बघतेच मी.
हां. अच्छा अच्छा.
मग मला पण हे आलं, <chuckles> म्हटलं आपण पण शेअर करायला पाहिजे आपल्या अनुभव.
अरे वा. नाही, नक्की शेअर करा. फक्त थोडक्यात शेअर करा.
हां.
आपले अनुभव ना आपल्या चॅनलचे फार मोठे होत आहेत ना, तर सगळ्यांचं म्हणणं आहे की छोटे अनुभव करा जरा.
हां. हां, बरोबर आहे.
हां, सांगा.
<chuckles> बरोबर बरोबर.
हां.
तर शक्य अगदी मी शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते बघा.
हां, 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 हां.
हां, इथून जवळच आहे कराडला आमचं कुलदैवत आहे. आम्ही गेलो होतो.
अरे वाह!
हां, नाईकबाला गेलो होतो आम्ही. तेव्हा माझा मुलगा लहान होता.
हां. अच्छा.
म्हणजे 6वीला 7वीला होता. खूपच लहान होता. म्हणजे 10-11 वर्षाचाच होता तेव्हा तो.
हां, हां, हां.
तर तिथे गेल्यानंतर ना माझी पर्सच हरवली. आणि STने गेलो होतो आम्ही तेव्हा.
अरे बापरे!
खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे तशी ही. म्हणजे एक 30 वर्षांपूर्वीची तरी.
हं. हं.
आणि तिथे गेल्यानंतर माझी पर्सच हरवली. हरवली म्हणजे मी माझ्या हातातून कशी काय राहिली त्या बाकावरती काही कळलंच नाही जिथं मी बसले.
अरे, अरे! हां, हां.
हां. आणि पैसे नाहीत काय नाही. लहान होता मुलगा माझा आणि त्याच्याकडे ₹150 होते त्या कंडक्टरनी परत दिलेले.
हां.
तर तेही मी त्याच्याकडून काढून घेऊन त्याच्यात ठेवले होते. आणि एकही पैसा नाही माझ्याकडे.
अरे बापरे!
त्याच्याकडे होते तेही मी काढून घेतलेले. आणि संध्याकाळ झालेली कारण गाड्या मिळतच नव्हत्या. तेव्हाही नव्हत्या मिळत, आताही मिळतच नाहीत. आणि तिथं हां, डोंगरावर जायला लागतं ना, गाडी चढायला लागते.
अरे बापरे!
मग ते हां, मग ते डोंगरावरती गाडी गेली, तिथं दर्शन वगैरे घेतलं.
हो, हो,
5 वाजले, 5:30 वाजायच्या दरम्यान मी बसले होते तिथं बाकावरती एसटीची वाट बघत. पुन्हा खाली उतरायला.
हां, हां. हं.
तर तिथे माझी पर्सच हरवली आणि ते वडापच्या असतात ना मोठे-मोठे जीप वगैरे असतात ते आल्यानंतर सगळे लोक पळायला लागले म्हणजे तिकडं जायला त्या बस जीपमधून.
हो, हो.
कारण गाडीच नाही आलीच नाही एसटी.
हां, हां, हां.
ती अगदी कमी येतात तिथे गाड्या. <clears throat>
बरोबर, बरोबर. हां.
आणि मग पळत-पळत सगळे निघाल्यावर मी पण गेले आणि ती पर्स माझी कशी कुठे पडली, कुठे राहिली, बाकावरच राहिली की काय असं आणि राहिली तिथेच.
अरे बापरे!
आणि बसलो आणि बसल्यानंतर मग माझ्या लक्षात आलं. अरे बापरे! म्हटलं मी त्यांना म्हटलं, "माझी पर्स ओ, माझी पर्स हरवली आहे" म्हटलं मी तिथं त्या आजूबाजूच्या लोकांना म्हटलं.
हां.
मग त्यांनी ते धाबेवाडी म्हणून आहे तिथं डोंगर खाली उतरलं की ढाबेवाडीच लागते.
अच्छा. हां, हां.
हां, ढेबेवाडी. आणि तिथं म्हटलं त्यांनी तिथंच उतरलं आम्हाला.
अरे वाह!
मग हो. तिथंच उतरलं. मग मला म्हणजे काहीच हे होईना मला. आणि पुन्हा मग मी तिथं थांबले, मी बराच वेळ थांबले आणि पुन्हा मग दुसरी गाडी वरती जायला आली की एसटी आली.
हां.
तर एसटीतनं पुन्हा गेले मी ती वरती डोंगरावर. मग पुन्हा मला मला आशा की मला पर्स सापडेल म्हणून.
बापरे! आई गं! हां, हं.
मग तिथं गेले. पुन्हा तोपर्यंत अंधार पडत होता.
हां.
उन्हाळ्याचे दिवस होते, मोठा होता दिवस. म्हणजे 6 वगैरे वाजले असतील तेव्हा.
हां. हां, हां.
आणि म्हणजे आता अंधार पडणार होता आणि तरी मी तिथं मग सगळ्यांकडे उगीचच वेड्यासारखं चौकशीच करत बसले. इथे माझी पर्स राहिली का? कुणाला मिळाली का? अगदी अगदी म्हणजे वेड लागायचीच पाळी आली. ते लहान पोरगं बरोबर माझ्या.
बाई गं!
आणि मग तिथं ते नारळ वगैरे बसतात, दुकानं असतात आहेत ना खूप आहेत.
हो, हो.
त्यांना माझ्या हातात तेव्हा मी नुकत्याच केलेल्या एक-एक सोन्याची बांगडी होती माझ्याकडे माझ्या हातात.
हां, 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 हां.
त्यांना म्हटलं माझं हे घड्याळ ठेवा पाहिजे तर किंवा ही माझी सोन्याची बांगडी ठेवा आणि मला थोडे पैसे द्या म्हटलं, मला जायचंय कोल्हापूरला आणि उद्या मला शाळेत जायलाच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत.
बापरे! हां.
रविवार होता, रविवारीच जातात सगळेजण.
आई गं! हां.
आणि त्यांना म्हटलं तर ते कोणी घ्यायला तयार नाही, असं कोणी नाही घेत ना.
बरोबर आहे.
बरं हां.
हां.
तुम्ही राहा, तुमची राहण्याची सोय करतो आम्ही, पाहिजे तर आमच्याकडे राहावा, जेवा, रात्री उद्या सकाळी बघू वगैरे असं म्हणायला लागले. कारण आता अंधार पडत चाललाय आणि आता काय करायचं म्हणून मी अगदी खूपच म्हणजे हे झाले.
हां.
पण लोकांच्या तिथं राहायचं राहायचं तरी कसं ना तिथे कुणाच्या घरी तरी कसं राहणार ना.
अरे बापरे! बरोबर, हो. खरं आहे.
म्हणजे अगदीच आणि उद्या सकाळीच मला शाळेत तर जायचं होतं दुसऱ्या दिवशी.
बापरे!
<clears throat>
किती जीवाची घालमेल ना?
हो, खूप, खूप म्हणजे अगदी म्हणजे तो प्रसंग आठवला तरी आत्ता सुद्धा माझ्या अंगावर काटा येतो. आणि मग तेवढ्यात की नाही एक म्हणजे जोडपं आलं आणि त्यांची लहान-लहान 2 मुलं होती आणि त्यांची बहीणही होती त्यांच्याबरोबर.
बरोबर. हं.
अशी 4-5 जण होते ते.
हां, हां.
आणि ते अचानक माझ्याजवळ आले आणि म्हणाले का माहिती आहे, "ताई तुम्ही घाबरू नका, तुम्हाला कोल्हापूरला जायचंय ना?"
हां.
तर म्हटलं, "हो, मला कोल्हापूरला जायचंय. चला मी तुम्हाला घेऊन जातो" म्हणाले.
अरे वाह!
<chuckles> म्हणजे ते नाईकबाच आले होते म्हणजे स्वामीच ते.
<chuckles> स्वामींनीच स्वामीच आले.
तर तेव्हा मला कळलं लक्षात नाही माझ्या आलं तेव्हा. आणि मग मी नाईकबाला हात जोडले आणि म्हटलं चला म्हणून. मग त्यांनी आम्हाला खाली म्हणजे ह्याच्या चालत आलो मग आम्ही, कारण का एसट्या नव्हत्याच पुन्हा.
हं. बरोबर, हो.
यायला खाली. मग डोंगरावरनं चालत आलो आम्ही. म्हणजे ते बरोबर होते म्हणून काहीच नाही वाटलं. आणि मग ते रस्त्याने उतरताना पण म्हणजे मला खूप धीर आला तेव्हा.
बरोबर.
खूप बरं वाटलं. म्हटलं कोण नाही मला मी देवालाच चाळवत होते, की आता मी तुझ्याकडे आले तर तुझ्यावर जबाबदारी म्हटलं माझी आणि माझ्या मुलाची आणि माझ्या नोकरीची.
बरोबर आहे.
माझी नवीन होती नोकरी. आणि मला हां, भीती वाटत होती मला खूप.
बरोबर आहे.
नुकतंच लागलेली होती मी सर्व्हिसला.
हो आणि नोकरीला किती जपावं लागतं ते नोकरीवाल्यांनाच माहिती.
हां. आणि कारण ते हेड बाई वगैरे आमच्या त्यावेळच्या खूप म्हणजे अशा कडक वगैरे होत्या ना, म्हणजे मला भीतीच वाटायची त्यांची सगळ्यांचीच भीती वाटायची.
आई गं.
<chuckles> आणि मग आलो खाली आलो.
<chuckles>
मग त्यांनी आम्हाला पहिल्यांदा काय केलं माहितीये, एका हॉटेलमध्ये नेलं. हरीशला म्हटलं, "तुला काय खायला पाहिजे?
हं.
तुम्हाला काय पाहिजे? तुम्ही जे काही खायचं ते खा" म्हटले. आणि चहा आणि हे कोल्ड ड्रिंक, उन्हाळ्याचे दिवस होते.
हं.
हरीशनं ते कोल्ड ड्रिंक मागितलं, मुलगा माझा.
हो, हो, हो.
म्हणून त्याला कोल्ड ड्रिंक दिलं, मला चहा आणखीन नाश्ता पण काहीतरी दिला होता आता लक्षात नाही माझ्या.
बापरे!
आणि म्हणाले सारखेच आहेत.
हं.
तुम्ही काही काळजी करू नका, मी तुम्हाला कोल्हापूरला घरापर्यंत सोडण्याची मी हे करतो, व्यवस्था करतो. तुम्ही काही होय.
बापरे! बघा.
आणि तिथं त्या ढेबेवाडीमध्ये त्यांची बहीण थांबली, म्हणजे तेच तिचं गाव होतं.
अच्छा. हां.
तिथं ती बहीण तिथेच थांबली त्या गावामध्ये आणि मग तोपर्यंत कोल्हापूरची ST आली.
हं.
तिथून तिथून मात्र होत्या कोल्हापूर ते कोल्हापूरला येणाऱ्या गाड्या.
हां, हां.
मग ते गाडीत बसलो आम्ही आणि माझं तिकीट पण त्यांनी काढलं. आणि मग मला कोल्हापुरात आल्यानंतर त्यांना पुढे जायचं होतं दुसऱ्या गावाला.
बापरे! हं.
इथं सागाव म्हणून गाव आहे, जवळ आहे इथून.
हां, हां, हां.
एक 15-20 किलोमीटर त्यांचं ते गाव.
हां.
आणि मला इथं कोल्हापुरात स्टँडवर सोडलं. तेव्हा तोपर्यंत 8:30-9 वाजले होते. कारण कोल्हापूर ते कराड जवळ-जवळ 80 म्हणजे जवळ 100 किलोमीटर अंतर आहे.
बापरे!
होय. आणि तिथून ते ढेबेवाडी ते तिथं आणि तासभर लागतोय तिथपर्यंत पोहोचायला.
हं. बापरे!
हां, म्हणजे इतकं अंतर होतं ते. आणि मग घरी आल्या इथे कोल्हापुरात मला स्टँडवरती त्यांनी येताना माझ्या हातात रिक्षेला म्हणून ₹50 दिले. रिक्षेला.
बापरे!
<chuckles> आणि हां.
किती कमाल. हे स्वामींचीच कृपा की नाही ताई?
स्वामींची अगदी, अगदी. पर देवच म्हणजे खरोखरच.
खरंच.
आणि मग तिथून मग रिक्षेने मग मी आणि हरीश कोल्हापुरात एकदा आल्यानंतर मग काही भीती वाटत नाही ना आपल्याला.
बरोबर आहे.
आपण <unintelligible> हां, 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 हां.
आपलं आपलं एक गाव शिव म्हणतो ना आपण.
मग बरं रिक्षेने आम्ही आलो, ₹40 झाले. मग मी लगेच दुसऱ्या दिवशी त्यांना ₹200 ची मनी ऑर्डर करून पाठवली. म्हणजे त्यांनी जेवढे पैसे खर्च केले होते त्याच्यापेक्षा जास्त.
<coughs> आई बरोबर आहे.
त्यांचा मी हां, वेळ निभावली.
ती वेळ निभावली ना तुमची त्यांनी.
पण त्यांच्या
आणि त्यावेळेला थोडी नाही म्हटलं तरी किंमत होती ₹200 ला.
हां, तेव्हा होती. एसटीला तेव्हा काय ते ₹15-20 असं काहीतरी तिकीट होतं.
बघा, बापरे!
हां, तेव्हा ₹25च्या काही वरती नव्हतं तिकीट आणि हरीश तर लहानच होता म्हणजे त्याचं अर्धच होतं तिकीट.
हो. पण तुम्ही पण बघा ना किती इमानदारीने पैसे पाठवून दिले लगेच हां.
हां, पण तो हां. हां, मी लगेच पाठवले आणि त्याच्यात मग ते पूर्वी मनी ऑर्डर असायच्या बघा पोस्टातून पाठवायच्या आपण आणि खाली थोडी स्पेस असायची आपल्याला लिहायला.
हो, हो, हो. हो, हो, हो.
की हां, मग त्याच्यावरती मी खूप छान असा मजकूर लिहिला होता म्हणजे त्यांच्या म्हणजे भाऊ अशा नात्याने, की म्हणजे सख्ख्या भावानं पण म्हणजे भावानं केलं असतं समजा, पण असं अनोळखी एखाद्या ह्याच्यासाठी करणं <unintelligible> विचार करतात आणि केवढं म्हणजे आणि देवाची किमया अशी की ते एकटे नव्हते.
हां. व्यक्तीला करताना विचार करतात लोकं. खरं आहे. हं.
त्यांच्याबरोबर त्यांची फॅमिली कारण मी त्यांच्या त्याबरोबर येऊ शकत आले नसते ना.
हां. आल्याच नसत्या, आल्याच नसत्या.
हां, हं, नक्कीच आले नसते.
खरं आहे.
मग माझं मी काही पण करते, पण मी काही तुमच्याबरोबर येणार नाही असं म्हटलं असतं, एकटा पुरुष असतं तर.
बरं. बरोबर. बरोबर.
मग त्यांची फॅमिली म्हणजे त्यांची बायको आणि त्यांची 2 मुलं फॅमिलीसह आले.
हां, त्यामुळे विश्वासाने तुम्ही गेल्या ना त्यांच्याबरोबर.
अगदी विश्वासाने म्हणजे अगदी देवच भेटल्यासारखं झालं मला.
खरंच किती छान.
म्हणजे ते पर्स गेल्याचं दुःख माझं म्हणजे काय ते विसरूनच गेले मी.
<chuckles> बरोबर.
आणि मग दुसऱ्या दिवशी मी सगळ्यांना सांगून सुटले. शाळेत पण मी सांगितलं.
<chuckles>
सगळ्यांना सगळ्यांना इतकी कमाल वाटली. आणखीन ह्याला पण गेले होते मी, शेगावला गेले होते तेव्हा मी खूप गजानन महाराजांचं करायची. माझी एक मैत्रीण होती सामंत म्हणून, म्हणजे आम्ही शाळेत माझी कलीगच आणि ती पण गजानन महाराजांचं करायची.
हां. हां.
मग तिने मला गजानन विजय ग्रंथ दिला होता आणि तेव्हा म्हणजे असे खूप प्रॉब्लेम्स होते म्हणजे मिस्टरांच्या ह्याच्यामध्ये.
अरे वाह! सुरुवातीला असतातच, प्रत्येकाच्या संसारात असतात ताई.
हां. <chuckles> आणि त्या मुला म्हणजे सिंगल पेरेंट म्हणूनच मी त्याला सांभाळलं खरं तर.
बापरे!
आणि मग गजानन विजय पारायण पण मी तेव्हा केलं होतं आणि मला खूप चांगला अनुभव आला.
बघा.
मला लगेच पुन्हा पुढे मला हेड ऑफ the department केलं, म्हणजे प्रमोशन होत गेली माझी पुढे.
वाह, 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 वाह!
आणि मला ते खूप छान अनुभव आले. मग ती जेव्हा-जेव्हा जायची ती नेहमी जायची ह्याला गजानन महाराजांना तिकडे. मला काही एवढं लांब जाणं शक्यच नव्हतं. म्हणजे मुलाला एकट्याला घेऊन आणि पुन्हा पगारही तेव्हा कमी होते.
बरोबर आहे. हो.
अगदी म्हणजे 1200 1500 वगैरे असे काहीतरी पगार होते आमचे.
हो. खरं आहे.
365 बेसिक होतं तेव्हा.
हो.
<clears throat> आणि मग त्याच्यानंतर मग तिकडे ती ती जेव्हा-जेव्हा जायची ना तेव्हा मी त्याच्यानंतर मग ती गजानन महाराजांना निघालेत ते वगैरे असं तिने काहीतरी मला बोलल्यानंतर तिला मी ₹21 तिच्याकडे दिले होते, की माझे एवढे तिथं तू खर्च कर आणि हां, थोडंसं अंगारा आणि मिळाला तर प्रसाद म्हणजे शक्य झालं तर प्रसाद थोडासा घेऊन ये म्हटलं तिला आणि मी ते दिले होते.
दक्षिणा. हां, हां. हां, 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 हां.
आणि मग पुन्हा असं योग आला, की मी गेले मी गजानन महाराजांना. तेव्हा पण हरीश लहानच होता.
बापरे! मग एकच आहे का लेक तुम्हाला?
हं, हां. तो हो, एकच आहे. ते सांगितलं ना प्रॉब्लेमच आहे माझा.
अरे वाह! मग तो आता काय करतो?
तो आता सिव्हिल इंजिनिअर आहे.
अरे वाह!
इरिगेशनमध्ये सर्व्हिसला आहे तो आणि आता मुलगा पण झालाय त्याला 3-4 वर्षाचा, 4 चौथं लागलं आता त्याला.
बापरे! अरे वाह! हिरा निघाला हिरा.
तेव्हा पण <unintelligible>
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.